श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. शिवलिंगाची पूजा आपल्या हिंदू धर्मग्रंथात महत्त्वाची आहे. आपल्या श्रद्धेनुसार प्रत्येकजण देवदेवतांच्या मूर्तीची पूजा करत असतो. शिवपुराणात असं सांगितलं जातं की गणपती बाप्पा, माता पार्वती, सूर्यदेव भगवान विष्णू आणि शिवलिंगाची पूजा ही नेहमी केली पाहिजे आणि आपल्या ज्या काही मनोकामना असतील तर त्या सर्व ते पूर्ण करतात. शिवपुराणाच्या 16व्या अध्यायात देखील हे सांगितलेलं आहे. पण आपल्यालाही प्रश्न पडतो की महादेवांच्या शिवलिंगाचीच पूजा का करतो? किंवा ही प्रथा थोडी गोंधळात टाकणारी वाटू शकते, परंतु यामागे एक कथा सांगितली जाते. सरस्वती नदीच्या किनारी सर्व सप्तर्षी आणि ऋषीमुनी एकत्र येऊन महायज्ञ करत होते. त्यावेळी नारद मुनींनी भ्रमण करत असताना त्यांना पाहिलं आणि ते त्या ऋषीमुनींना भेटायला गेले. नारद मुनींनी त्या ऋषीमुनींना यज्ञाचे कारण विचारले. त्यावेळी सर्व ऋषीमुनींनी त्यांना आपण हा यज्ञ विश्वकल्याणासाठी करत असल्याचं सांगितलं. तेव्हा नारद मुनींनी विचारलं की हा यज्ञ आपण नक्की कोणत्या देवतेला अर्पण करणार आहात? यावर सर्व ऋषीमुनींनी नारद मुनींनाच याबाबत योग्य तो सल्ला द्यावा असे सुचवले. नारद मुनींनीही मग विश्वकल्याणासारख्या उदात्त कारणासाठी यज्ञ होत असल्यानं यज्ञाचे फळ हे त्रिमूर्तीपैकीच म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्यापैकीच कुणाला तरी अर्पण करावे असे सुचवले. तेव्हा सर्व ऋषीमुनींनी मिळून प्रतिनिधी रूपाने भृगु ऋषींना परीक्षक रूपाने त्रिमूर्तीमधून सर्वश्रेष्ठ देवतेला निवडण्यासाठी पाठवले. सर्वप्रथम भृगु ऋषी सप्तलोकात म्हणजेच ब्रह्मदेवाच्या घरी गेले. तिथे ब्रह्मदेव सरस्वती देवींसोबत वेदचर्चेत मग्न होते. त्यामुळे त्यांचे लक्ष ऋषींकडे गेलंच नाही. पुष्कळ वेळ थांबूनही आपल्याकडे लक्ष न दिल्यामुळे आपला अपमान झाला असं समजून त्यांनी ब्रह्मदेवाला शाप दिला की त्यांची पूजा या पृथ्वी तलावर कधी होणार नाही. त्यानंतर भृगु ऋषी कैलास पर्वतावर गेले. तिकडे भगवान शंभू महादेव माता पार्वतीसह वार्तालाप करत असल्यामुळे त्यांचेही लक्ष भृगु ऋषींकडे गेले नाही. पुष्कळ वेळ झाल्याने ऋषींना राग आला. आपल्या झालेल्या अपमानामुळे त्यांनी भगवान शंकराला देखील शाप दिला की आपल्याला यज्ञाचे सर्वश्रेष्ठ फळ मी देण्यासाठी आलेलो असतानाही आपण माझ्याकडे दुर्लक्ष केले.
या चुकीबद्दल माझा तुम्हाला शाप आहे की आजपासून भूतलावर तुमचीही कोणीच पूजा करणार नाही. शंकरांनी याबाबत क्षमा मागितल्यावर उशाप म्हणून त्यांनी मूर्तिरूपाने नव्हे तर केवळ प्रतिकात्मक रूपात म्हणजेच लिंग स्वरूपात पूजा अर्चना केली जाईल असे सांगितले आणि तेव्हापासूनच आपण महादेवाच्या शिवलिंगाचे पूजन करतो असं सांगण्यामध्ये आलं. मग शेवटी अपमानाने संतप्त आणि वैतागलेले भृगु ऋषी वैकुंठधामाला म्हणजेच श्री विष्णूंच्या निवासस्थानी येऊन पोहोचले. तेथे त्यांनी शेषनागावर झोपलेल्या नारायणाला पाहिले आणि सलग तिसऱ्या त्या ठिकाणीही उपेक्षा वाटेला आल्यामुळे क्रोधाने भडकलेल्या भृगु ऋषींनी संतापतच भगवान विष्णूंच्या छातीवर लत्ताप्रहार केला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे भगवान विष्णूंची निद्रा भंग पावली. आपल्या छातीवर पाय देऊन उभ्या असलेल्या ऋषींकडे पाहून त्यांना परिस्थितीची जाणीव झाली. तत्काळ त्यांनी ऋषींचा पाय आपल्या हातात धरला. आपल्या कोमल अशा पायांना माझ्या कठोर छातीवरच्या आघाताने केवढे त्रास झाला असेल असे म्हणून डोळ्यातून अश्रू ढाळीत त्यांचे पाय चोळू लागले. भगवान विष्णूंचा हा निरागसपणा आणि त्यांच्या परिस्थिती हाताळण्याच्या कौशल्यामुळे प्रभावित होऊन भृगु ऋषींनी शेवटी आपल्या यज्ञाचे फळ विष्णूंना अर्पण करण्याचे ठरवले आणि तेव्हापासूनच भगवान विष्णूंची पूजा विश्वकल्याणासाठी केली जाते, जिला अनेक ठिकाणी सत्यनारायणाची पूजा म्हणूनही आपण ओळखतो. भगवान शिव हे मोक्ष प्रदान करणारे मानले जातात. योनी आणि लिंग दोन्ही शिवांमध्ये समाविष्ट आहे आणि म्हणून भगवान शिव हे जगात जन्माचे अवतार आहेत, म्हणून शिवाला शक्तीचे रूपही मानले जाते. बिंदू म्हणजे देव आणि नाद म्हणजे भगवान शिव आणि यांच्या एकत्रित रूपाला शिवलिंग म्हणतात. देवी उमा ही जगाची माता आणि भगवान शिव हे जगाचे पिता आहेत असा उल्लेख देखील अनेक पुरातन ग्रंथांमध्ये केला जातो. हिंदू धर्मग्रंथात शिवाचा उल्लेख शंकर महादेव, शिवरुद्र, पशुपती, नटराज अशा अनेक नावांनी केला गेला. या देवाची वेगवेगळी रूपही आपण पाहतो, पण आपल्या भारतात मोठ्या प्रमाणात शिवपूजा ही शिवलिंग रूपातच केलेली पाहायला मिळते. तसेच शिवलिंगाच्या रूपातही वेगवेगळ्या परंपरेनुसार आणि जागेनुसार वेगवेगळा फरक पडलेला आपल्याला बघायला मिळतो. जसं की मुखलिंग म्हणजे शिवलिंगावर शंकराचं मुख असलेलं शिवलिंग किंवा लिंगोद्भव मूर्ती म्हणजे शिवलिंगात साकारलेली पूर्ण शिवमूर्ती, मग पिंडिका असेल किंवा पिंडी आणि लिंगायत पंथांचं इष्टलिंग शिव म्हणजे आपल्यातलं पवित्र निरीक्षण करणारी दृष्टी आणि शक्ती, म्हणजे आपल्या आसपास पावित्र्य म्हणजेच ज्याचं निरीक्षण करायचं आहे ते जीवन एकाशिवाय दुसऱ्यांचं अस्तित्व असूच शकत नाही. हे एकमेकांवरच अवलंबून राहणं हिंदूंनी शिवलिंगाच्या रूपात दाखवलं आहे असं तुम्हाला माहितीच आहे. भारतात शिवपूजा करणारे शैव आणि विष्णुपूजा करणारे वैष्णव असे दोन गटही पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. शंकराची उपासना करणाऱ्यामध्ये वीरशैव, लिंगायत असे पंथ निर्माण झालेले आहेत असं देखील म्हटलं जातं. जीवन मरणाच्या या बंधनातून मुक्त होण्यासाठी शिवलिंगाची भक्तिभावाने पूजा करावी. गाईचे दूध, दही, तूप, मध आणि साखर मिसळून पंचामृत तयार करावे आणि हे पंचामृत प्रणव मंत्राचा म्हणजेच ओंकार मंत्राचा जप करत शिवलिंगावर अर्पण करावे. आपली इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी शिवाला दर सोमवारी 108 बेलांची पानं व्हावी. त्याचबरोबर असं मानलं जातं की महादेवाला निळ्या रंगाच्या गोकर्णाची, तगरीची फुलं, धोत्र्याची फुलं तसेच पांढऱ्या रुळची फुलं खूप आवडतात. त्यामुळे त्यांना ही फुलं प्रामुख्यानं वाहिली जातात. महादेवाला मुख्यतः खडीसाखर आणि शेंगदाण्याचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर शिवलिंगाला कधीही अस्वच्छ हाताने स्पर्श करू नये. शिवलिंग आपल्या बेडरूममध्ये किंवा स्वयंपाकघरात ठेवणे अशुभ मानले जाते. शिवलिंगाभोवती प्रदक्षिणा घालताना कधीही पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. त्याऐवजी अर्धवट चालत जावे आणि नंतर प्रारंभ बिंदूकडे परत यावे. त्याचबरोबर शिवलिंगाचा नमस्कार करताना कधीही समोर उभे राहू नये. शिवलिंगाला नेहमी उजव्या किंवा डाव्या बाजूने उभे राहूनच नमस्कार करावा. तुम्हाला शिवलिंगाबद्दल जर आणखीन काही जर सविस्तर जर माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त लिहायला देखील विसरू नका. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.